एकदम कुरकुरीत असे मिक्स डाळीचे भजी, त्यासोबतच एकदम गरमागरम वाफाळलेला मस्त असा मसाले चहा खूप छान लागतो. चला तर मग आता पावसाळा चालू झाला आहे आणि या दिवसामध्ये एकदम कुरकुरीत असे भजी तयार करून खावेसे वाटतात. तर आज आपण तयार करणार आहोत मिक्स डाळीचे भजी. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण तयार करणार आहोत मुग डाळीचे भजी. त्यासाठी इथे मी मूग डाळ 4 तास भिजत घातली आहे. त्याचबरोबर इथे मी मसूर डाळही घेतली आहे. या दोन डाळी मिक्स करून मी याचे भजी तयार करणार आहे. इथे तुम्ही फक्त मूग डाळही वापरू शकता. ती मूग डाळ मी चाळणीमध्ये नितळण्यासाठी ठेवली आहे. इथे मी कांदा, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, लाल मिरची पावडर, हळदी पावडर, गरम मसाला, कढीपत्ता, कोथिंबीर आणि चवीपुरते मीठ एवढे जिन्नस घेतले आहेत. इथे आपल्या डाळीतील पाणी छान नितळून काढले आहे मी. अजिबात पाणी यामध्ये ठेवायचे नाही. आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी डाळ काढून घेते आणि पाणी न घालताच ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. हे पहा, इथे मी डाळ काढून घेतली आहे. आता आपल्याला यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक ही डाळ बारीक करतानाच यामध्ये घालून घ्यायची आहे. चला तर मग पाणी न घालताच हे मिश्रण आपण वाटून घेऊया. तर इथे मी पाणी न घालता याची छान पेस्ट तयार करून घेतली आहे. अशा प्रकारे सर्व डाळ आपण बारीक करून घेऊया. आता ही डाळ मी एका भांड्यामध्ये काढून घेतली आहे आणि छान मिक्स करून घेतली आहे. हे पहा, अजिबात इथे मी वाटताना पाण्याचा वापर केला नाही. आता यामध्ये लाल मिरची पावडर, हळदी पावडर, गरम मसाला, चवीपुरते मीठ घालून घेऊया. भरपूर अशी फ्रेश कोथिंबीर घालून घेऊया. त्याचबरोबर कढीपत्ताही घालून घेऊया. या भज्यामध्ये कढीपत्त्याचा फ्लेवर खूप छान लागतो आणि कट केलेला कांदा, हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घेऊया. हे पहा, इथे आपले सर्व जिन्नस छान मिक्स झाले आहेत. आता डाळ बारीक करताना यामध्ये मी थोडी अख्खी डाळ ठेवली होती, ती घालून घेऊया. यामुळे आपले भजी एकदम असे खाताना कुरकुरीत लागणार आहेत. तर सर्व जिन्नस आणखीन मिक्स करून घेऊया. सर्व जिन्नस मिक्स झाल्यानंतर 5 मिनिटं ही डाळ आपल्याला सेट होण्यासाठी ठेवून द्यायची आहे. आता मी ही डाळ सेट होण्यासाठी ठेवून देते, तोपर्यंत गॅसवरती आपण तेल गरम करून घेऊया. इथे मी गॅसवरती तेल गरम करून घेतले आहे. यातील 2 ते 3 चमचे असे तेल आपण या मिश्रणावरती घालून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. तर तेल छान गरम झाले आहे. आता आपण यामध्ये भजी सोडून घेऊया.
अलगद हाताने हे भजी सोडून घ्यायचे आहेत. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. याने काय होईल, मी जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करते ना त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल. पहा, इथे मी 5 मिनटं झाल्यानंतर भजी छान असे हलवून घेतले आहेत. आता आपण लाल रंग येईपर्यंत एकदम कुरकुरीत असे हे भजी तळून घेतले आहेत. भजी तळताना गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे. पहा, मस्त कलर आला आहे आणि एकदम कुरकुरीत असे ही भजी तयार झाली आहेत. चला तर मग अशाच प्रकारे सर्व भजी आपण तयार करून घेऊया. चला तर मग इथे आपले सर्व भजी बनवून तयार आहेत. करायलाही सोपे आणि खायलाही एकदम टेस्टी असे एकदम कुरकुरीत असे मूग डाळीचे भजी बनवून तयार आहेत. बाहेर पडणारा रिमझिम पाऊस आणि त्याचबरोबर एकदम कुरकुरीत असे मूग डाळीचे भजे आणि फक्कड असा वाफाळलेला गरमागरम मसाला चहा खूप छान लागतो. तुम्हीही हे मूग डाळीचे भजी नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.